नमस्कार श्रोते हो आज आपण श्रीनवनाथ कथासार अद्याय तिसरा श्रवण करणार आहोत श्रवण करू इच्छिणाऱ्या सर्व श्रोत्यांना माझा मनपूर्वक नमस्कार श्री गणेशाय नमः मच्छिंद्रनाथ पूर्वेकडच्या जगन्नाथादी तीर्थयात्रा करून सेतुबंद रामेश्वरास गेला ते ते मारुती स्नान करून बसणार तोच पाऊस पडू लागल्यामुळे तो आपणास राहण्याकरता दरडी उकरून गुहा करू लागला हे मारुतीचे कृत्य पाहून मचिंद्रनाथास विस्मय वाटला त्याने मारुतीला म्हटले की मरकटा तू अगदीच मूर्ख आहेस शरीराच्या संरक्षणाकरिता तू आता सोय करीत आहेस अरे पाऊस एकसारखा सपाटून पडत आहे आता तुझे घर केव्हा तयार होईल घरास आग लागल्यानंतर भीर खणाव्यास लागावे तद्वत पाऊस पडत असता तू आत्ता घराची तजवीज करतोस हे काय असे मारुतीला मच्छिंद्रनाथाने म्हटल्यानंतर तू असा चतुर तोस तू कोण आहेस म्हणून मारुतीने मच्छिंद्रनाथास विचारले तेव्हा मी जती आहे व मला मच्छिंद्र म्हणतात असे त्याने उत्तर दिले त्यावर तुला जती असे लोक कोणत्या अर्थाने म्हणतात असे मारुतीने मच्छिंद्रास विचारले तेव्हा माझा प्रताप पाहून लोक मला जती म्हणतात असे त्याने उत्तर दिले त्यावेळेस मारुती म्हणाला आजपर्यंत आम्ही एक हनुमंत जती आहे असे ऐकत होतो असे असता तुम्ही एक नवीनच जती एकाएकी उत्पन्न झालात पण आता ते कसेही असो मी काही दिवस मारुतीच्या शेजारी होतो यासव त्याच्या कलेचा हजारावा हिस्सा माझ्या अंगी महान प्रयासाने आला आहे तो मी या समयी तुला दाखवितो त्याचे निवारण कसे करावे ते तू मला दाखव नाहीतर जती हे नाव तो टाकून दे याप्रमाणे मारुतीने मचिंद्रनाथास किंचित लावून म्हटल्यानंतर त्याने उत्तर दिले की तू मला कोणती कला दाखवीत आहेस ती दाखव तिचे निवारण श्री गुरुनाथ करेल हे ऐकून मारुतीस अत्यंत राग आला मग तो लागलीच उड्डाण करून एकीकडे गेला आणि विशाल रूप धारण करून मच्छिंद्रनाथास न कळू देता अचानक त्याच्या अंगावर सात पर्वत उचलून फेकले ते आकाशमार्गाने ढगांप्रमाणे येत आहेत हे मच्छिंद्रनाथांच्या लक्षात येऊन स्थिर स्थिर असे त्याने वातप्रेरक मंत्रशक्तीच्या योगाने ते पर्वत जागच्या जागी अटकवून ठेवले पुढे मारुती एकावर एक असे शेकडो पर्वतनाथांवर टाकीतच होता पण त्याने त्या एकाच मंत्राच्या शक्तीने ते सर्व पर्व तिथल्या तिथे खिळवून टाकले हे पाहून मारुती रागाने प्रलयकाळाच्या अग्निप्रमाणे भडकून गेला व एक मोठा पर्वत उचलून तो मस्तकावर घेऊन तो फेकून देण्याच्या बेतात आहे तोच मचिंद्रनाथाने पाहिले मग नाथाने समुद्राचे पाणी घेऊन वायू आकर्षण मंत्र म्हणून जोराने ते मारुतीच्या अंगावर शिंपडले आणि त्याला तिथल्या तिथेच जसाच्या तसा खिळवून टाकला त्यावेळी त्याचे चलनवलन बंद झाले मारुतीने वर हात करून मस्तकावर पर्वत धरून ठेवला होता तो तसाच राहिला ते पाहून वायूने आपल्या पुत्रास मारुतीस पोटाशी धरले नंतर त्यास या संकटातून सोडवण्याकरता वायूने मचिंद्रनाथास विनंती केली ती नाथाने मान्य करून पुन्हा उदक मंत्रून शिंपडले तेणेकरून पर्वत जिथल्या तिथे गेला व मारुतीही पूर्वस्थितीवर आला नंतर मारुतीने जवळ जाऊन धन्य धन्य म्हणून नाथास शब्बासकी दिली इतक्यात वायूने मारुतीला म्हटले की बाबा मारुती तुझे या सिद्धापुढे काही चालायचे नाही याने तुला व मला बांधून टाकून अगदी दुर्बल करून टाकले याची शक्ती अघटित आहे तू कदाचित मला असे म्हणशील की तुम्ही आपल्या तोंडाने त्याच्या मंत्राच्या सामर्थ्याची प्रौढी वर्णन करून दाखविता तर माझी शक्ती ईश्वराच्या हातात आहे आणि याने आपल्या भक्तीच्या जोराने सफल दैवते आपल्या ताब्यावर करून टाकली ता आहेत नंतर मच्छिंद्रनाथ वायूच्या व मारुतीच्या पाया पडला आणि आपणाशी सख्यत्वाने वागण्याकरिता त्याने त्यांची प्रार्थना केली तेव्हा ते, ते दोघे नातास प्रसन्न चित्ताने म्हणाले की तुझ्या कार्याकरता आम्ही उभयंता झटून तुला सर्व प्रकारे सहाय्य करू व पाहिजे तसे करून तुला सुख देऊ असे प्रफुल्लित मनाने बोलून आता आपण जती आहो असे तू खुशाल सांगत जा असे मारुतीने वरदान दिले त्यावेळेस मचिंद्रनाथाने मारुतीस विचारले की मी जती या नावाने विख्यात होईन हे तर ठीकच आहे पण माझ्या मनात एक शंका आली आहे तिची आपण निवृत्ती करावी कोणती शंका आली आहे असे मारुतीने विचारल्यावर त्याने सांगितले की तू त्रिकाळ ज्ञानी आहेस असे असता माझ्याशी विनाकारण वितंडवाद कशासाठी केलास तुझी माझी नागश्वत्वाच्या झाडाखाली पूर्वीच भेट झाली होती त्यावेळेस साबरी विद्येचे माझकडून कवित्व करून तू मला वरदान दिले आहेस असे असता हा बखेडा का उत्पन्न केलास हे ऐकून मारुतीने मच्छिंद्रनाथाचे असे समाधान केले की जेव्हा तू समुद्रस्नान करीत होतास त्यावेळेस मी तुला ओळखल्यावरून तुझ्याजवळ आलो तू कवीनारायणाचा अवतार आहेस व मस्तीच्या पोटी जन्म घेतलास हे पक्के ठाऊक होते परंतु माझ्या मनात अशी कल्पना आली की नागशवत्वाच्या वृक्षाखाली देवाने जे अभिवचन तुला दिले त्या वरप्रदानाचे सामर्थ्य कितपत आहे हे आपण एकदा पहावे शिवाय यापुढे तुला आणखी पुष्कळ प्रसंगामधून पार पडायचे आहे म्हणून तू हिंमत करून पुढे कितपत टिकाव धरशील ह्याचाही अजमास मला अशा रीतीने पाहता आला असो नंतर मारुती म्हणाला तू आता येथून स्त्री राज्यात जा आणि तेथे -ते खुशाल ऐशाराम कर तुझी भेट झाली हे एक फारच चांगले झाले तुझ्या हातून माझ्या मस्तकावरचा भार उतरला जाईल मग असे कोणते ओझे तुझ्यावर पडले आहे म्हणून मचिंद्रनाथाने विचारल्यानंतर मारुतीने मुळारंभापासून सर्व कच्चा मजकूर त्यास सांगितला मारुती म्हणाला योगेश्वरा लंकेच्या रावणास जिबे मारून रामचंद्र सीतेस घेऊन अयोध्येस येत असता तिच्या मनात आले की मारुती निसमशे रामाचा पक्का दास आहे आपल्या हातून त्याचे होईल तितके कल्याण करावे म्हणजे याचे लग्न करून देऊन संपत्ती संतती सर्व अनुकूलन करून द्यावे सर्व सुख संपन्न करावे स्त्री वाचून संसारात सुख नाही तर ती करून देऊन याजकडून सर्व संसार करवावा परंतु हा ब्रह्मचारी असल्याने माझे भाषण मान्य करील की नाही असा संशय तिच्या मनात आला तिने मला गृहस्थाश्रम करण्याकरता व मला वचनात गोवून टाकण्यासाठी आपल्याजवळ बोलवले व ममतेने माझ्या तोंडावरून हात फिरवला नंतर सीतामाता मला म्हणाली बा मारुती तू तिन्ही लोकांमध्ये धन्य आहेस माझे एक तुझ्याजवळ मागणे आहे ते तू देशील तर फार उत्तम होईल मी सांगेन ते माझे वचन तू सहसा नाकबूल करणार नाहीस अशा प्रकारचे सीतेचे भाषण ऐकून मला संतोष वाटला मग कोणते काम आहे असे मी तिजला विचारले परंतु मी आपले वचन दिल्या वाचून ती आपला हेतू मला कळवीना असे पाहून मी तिला वचन देऊनच तिची आज्ञा मान्य करण्याचे मनापासून कबूल केले तेव्हा मी लग्न करून गृहस्थाश्रम पत्करावा आणि संसार करून सुख भोगावे असा भाव दाखवून तसे करण्याविषयी तिने मला भारी भीड घातली तेव्हा मी महंत संकटात पडलो खिन्न वदन होऊन उगीच बसून राहिलो तेव्हा तिने रागाने माझ्याकडे पाहिले व मला सांगितले की तू अगदी दिलगीर होऊ नको स्त्री राज्यातल्या सर्व स्त्रिया तुझ्याच आहेत परंतु यातील मख्खी अशी आहे की तुला व मला चार चौकडीस जन्म घ्यावयाचा असतो मी व रामाने नव्याण्णव वेळा घेतला तोही नव्याण्णव मारुती आहेस व त्याप्रमाणे लंकाधीशही नव्याण्णव आहे त्यास मारून आल्यानंतर तुला स्त्री राज्यात जावे लागेल तो योग आता घडून आला यास्तव समयास अनुसरून वाघ याप्रमाणे रामचंद्राने मला सांगितल्यानंतर मी स्त्री राज्यात गेलो त्यावेळी त्या ठिकाणी त्या मैनाकिनी नावाची राणी राज्य करीत होती पृथ्वीच्या अन्य भागावर मनुष्य पशु पक्षी आदी करून सर्व स्त्री पुरुष एका ठिकाणी आनंदाने रममान होतात असे तिच्या ऐकिवात आले होते ही कल्पना मनात उद्भवताच तिच्या अंगाची लाही लाही होऊन गेली मग प्रत्यक्ष मारुतीचा संघ घडावा म्हणून ती अनुष्ठान करू लागली आपल्या शरीराचे मांस तोडून तिने अग्निकुंडात माझ्या नावाने आहुती दिल्या असे अनुष्ठान तिने बारा वर्षापर्यंत केले त्यामुळे तिच्या अंगावरचे सारे मांस संपले तरीही तिचा निश्चय ढळेना असे पाहून मी तिला प्रसन्न झालं त्यावेळी ती माझ्या पाया पडून मनोरथ पूर्ण करण्याकरता विनंती करू लागली तेव्हा तुझा कोणता हेतू आहे म्हणून मी तिला विचारले तेव्हा ती मला म्हणाली की मारुती तुझ्या भुभुकारापासून येथील सर्व स्त्रिया गर्भिणी राहतात यास्तव तू येथील स्त्रियांचा प्राणनाथ ठरतोस तेने करून सर्वांना सुख होते परंतु माझ्या मनात तुझ्याशी प्रत्यक्ष मैथून करावे असे आहे ही माझी इच्छा तू पूर्ण कर मैथुनाची पद्धत तिन्ही चालत असता तो प्रसंग आम्हास स्वप्नासुद्धा नसावा अशी आमच्या कर्माची स्थिती आहे तर तू ते सुख आम्हास प्रत्यक्ष दे असा तिने आपला अभिप्राय मला सांगितला नंतर मी तिला सांगितले की ब्रह्मचर्य व्रत मी कडक पाळतो असा माझा डंका सर्वत्र गाजत आहे यास्तव ही गोष्ट माझ्याकडून घडायची नाही आता तुझे मनोरथ पूर्ण करण्याकरता मचिंद्रनाथ येते तो तुझ्या मर्जीनी रूप वागेल तो मचिंद्रनाथ साक्षात कवी नारायणाचा अवतार होय त्याचपासून तुला तुझ्या तपाची फलप्राप्ती होईल अशा युक्तीच्या मार्गाने मी तिचे शांतवन केले तो योग आज घडून आला तर तू तिकडे जाऊन तिचे मनोरथ पूर्ण कर मारुतीचे असे भाषण ऐकून मचिंद्रनाथाने सांगितले की मी ही उर्ध्वरेतच आहे म्हणून मला हे कार्य सांगून काय उपयोग आहे माझ्या ब्रह्मचर्याचा मात्र अशाने नाश होईल व जगात दुलौकिक होईल म्हणून हे कुकर्म मला सांगू नये तशाच स्त्रीसंग हे अपकिर्तीचे भंडार होय म्हणून ही गोष्ट करावी असे माझ्या मनात येत नाही अशा प्रकारचे मच्छिंद्रनाथाचे भाषण ऐकून मारुतीने त्यास सांगितले की ही आनंदी कालापासून रहाटी चालत आली आहे म्हणून भोग भोगल्याचा दोष नाही जसे नव्याण्णव मारुती तसेच नव्याण्णव मछिंद्रनाथ असा क्रम चालत आला आहे तुझ्या पोटी मिननाथ म्हणून पुत्र होईल त्याची सूर्यासारखी किती प्रकट होईल असे मारुतीने त्यास सांगून त्याचे मन वळवून घेतले मग मारुतीच्या म्हणण्यास मान देऊन मचिंद्रनाथ श्रीराज्यात जाण्यास कबूल झाला व एकमेकास नमस्कार करून ते दोघेजण मार्गस्थ झाले